हॅलो एव्हरीवन, चला तर आज तुमच्यासोबत मी आज माझ्या केसांना मी मेहंदी कशी लावते हे आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. केस अजिबात गळत नाही, गळणं कमी होतं, केस एकदम दाट होतात आणि बघू शकता खूपच सिल्की होतात, रंगसुद्धा मस्त येतो. मेहंदी कशी लावा लावायची शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. अशा पद्धतीची मेहंदी लावून तुम्ही सुद्धा केसांना दाट करू शकता आणि गळण्यापासून थांबवू शकता. केसांचा रंग बघू शकता, दोन महिने अजिबात हा रंग निघत नाही. चला तर एक पॅन घेतलेला आहे, लोखंडी पॅन घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं. तर एक ॲलोवेरा म्हणजे जी कोरफड असते त्याचं एक पान घेतलेला आहे, एक आवळा घेतलेला आहे. इथे मी जास्वंदाची पानं घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपलं सगळं बारीक करायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याला बारीक करून घ्यायचं आहे. जर जास्वंदाची फुलं असेल तर तुम्ही जास्वंदाची फुलं देखील वापरू शकता, नसतील तर तुम्ही अशा पद्धतीचे पानं देखील वापरू शकता. दोघांमध्ये पोषण सेमच असतं. चला तर आता सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं, आवळासुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. याची पेस्ट आपल्याला ह्या पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीची मेहंदी लावून बघा, कलरसुद्धा छान येतो आणि दोन ते तीन महिने अजिबात रंग निघत नाही मेहंदीचा. केसांचा खूप मस्त केस सिल्की होतात आणि एकदम शायनी दिसतात. चला तर मग आता आवळा देखील कट करून घेतला. आता यामध्ये पाणी न घालता आपल्याला याचं बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे. जास्त बारीक पण करू नका, जेवढी बारीक होईल तेवढी करून घ्यायची, कारण आपल्याला याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. त्यामुळे केसांचा रंग आणि चमक एकदम छान येते. चला तर आता अर्धा ग्लास पॅनमध्ये पाणी घेतलेलं होतं, त्यामध्ये ही पेस्ट तयार करून घेतलेली सगळी टाकून घ्यायची. यामुळे केस खूप शायनी सिल्की होतात, गळणं कमी होतं, केसांना रंग छान येतो, नैसर्गिकरित्या पोषणसुद्धा भेटतं. त्यामुळे अशा पद्धतीची मेहंदी केसांना एकदा लावून तर बघा आणि दोन ते तीन महिने तुम्हाला केसांना मेहंदी लावायची गरज देखील पडणार नाही. आता एक चमचाभर मी ते आवळ्याची पावडर देखील टाकून घेत आहे. जर नसेल तुमच्याकडे नाही टाकले तरी देखील चालणार आहे, परंतु आवळा टाकावाच लागेल, त्यामुळे केसांना रंग आणि पोषण छान येतं. चला तर आता गॅसवर ठेवलं, याला उकळी आलेली आहे. आता आपण हे थंड करून घेऊयात आणि नंतर आपण यामध्ये मेहंदी कालून घेणार आहोत. तर इथे नुपूर मेहंदी घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही हिनाची इथे मेहंदी घेतली तरी देखील चालणार आहे. दोन पॅक घेतलेले आहेत छोट्या साईजचे मी दोन्ही. आता याच्यामध्ये गाळून पाणी नाही घेतलं तरी देखील चालणार आहे. अशाच पद्धतीने यामध्ये आपण हे कोमट झाल्यावर यामध्ये मेहंदी कालून घ्यायची आहे. तर तुम्हाला जी मेहंदी आवडते तुम्ही ती यामध्ये ॲड करू शकता. जसं की हिनाची छान मेहंदी असते आणि नॅचरल असते. चला तर आता पाणी मस्त कोमट झालेलं आहे. कोमट पाण्यामध्येच मी आता ही सगळी पावडर टाकून घेणार आहे. तर तुम्ही न दुसऱ्या पातेल्यामध्ये किंवा दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये मेहंदी कालू शकता, थोडं थोडं पाणी टाकून, परंतु एवढं पाणी मला पुरेसं असतं एवढ्या मेहंदीसाठी. चला तर, कारण आपण याला मेहंदी भिजवसुद्धा ठेवणार आहोत, एक तासांसाठी भिजवायची आहे मेहंदी, त्यामुळे एकदम घट्टसर होईल आणि केसांना छान अशी बसेल आणि रंगसुद्धा छान येतो. पोषण खूप भेटतं ह्या अशा पद्धतीच्या मेहंदीमुळे. आता एक सिक्रेट पदार्थ आपण यामध्ये ॲड करणार आहोत, तो म्हणजे पुढे तुम्हाला दिसेलच. त्यामुळे केसांना खूप पोषण भेटतं, केस एकदम सिल्की होतात, गळणं थांबतं आणि एकदम मस्त असे दाट केस तयार होतात. चला तर आता मेहंदी छान अशी कालून घ्यायची. आता जरी पातळ दिसत असेल ना, याला आपण भिजवत ठेवणार आहोत, त्यानंतर भिजल्यानंतर मेहंदी छान अशी होणार आहे.
तर आता कोमट पाणी असल्यामुळे मेहंदीचे गोळे झाले आहे, तर हाताने सगळे फोडून घ्यायचेत. तर अशा पद्धतीची जर मेहंदी लावली तुम्ही ही दोन महिन्यातून मेहंदी लावू शकता आणि केसांना छान असं पोषण देऊ शकता, केस वाढण्यास मदतसुद्धा करू शकते. परंतु मी केस जास्त मोठे करत नाही, लगेच मी कट करत असते, कारण विंचरायचं वगैरे खूप त्यांना सांभाळावं लागतं, त्यामुळे मी केस कमीच ठेवत असते आणि कटसुद्धा करत असते. केसांचं गळणं पूर्णपणे थांबणार आहे. दोन वेळा तुम्ही ही मेहंदी लावून बघा. महिन्या दोन महिन्यातून ही मेहंदी लावायची आहे आणि तुमच्या केसांचा कलर आणि पोत तुम्हाला सुधारलेला दिसेल. खूप मस्त ही मेहंदी लावली जाते, अजिबात केस गळणार नाही. एकदा लावून बघा आणि नंतर मला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला काय फरक पडलेला आहे ते. तर अशा पद्धतीची मेहंदी मी कायमच लावते, त्यामुळे माझे केस एकदम असे सिल्की झालेले आहेत, रंगसुद्धा छान येतो केसांचा, एकदम चकाकी येते, खूप पोषण भेटतं. चला तर एक तासभर आपल्याला ही मेहंदी भिजवायची आहे. बघू शकता एक तासानंतर मेहंदीचा रंग बदललेला आहे, असा तांबूस रंग दिसत आहे आणि मेहंदी छान अशी भिजली गेलेली आहे. जे लोखंडी पॅनमध्ये भिजवत घातलेली होती साईडने त्याचं लोखंड जे असतं ना ते आयर्न ते सगळं यामध्ये उतरलेलं आहे. आता जो सिक्रेट पदार्थ म्हटले होते मी केसांना पोषण देतो आणि केस एकदम सिल्की करतो, दाट करतो, केसांचं गळणं कमी करतो, तो म्हणजे एक अंड घेतलेला आहे. पूर्ण अंड ह्या मेहंदीमध्ये आपल्याला कालवून घ्यायचं आहे. तर तुम्ही सगळं अंड यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पांढरा आणि पिवळा जो भाग असा दोन्ही टाकायचा, दोन्हीमध्ये खूप पोषण तत्व असतात. केसांचं गळणं कमी करतं, केसांना पोषण देतं आणि घनदाट होण्यास मदत करतं. चला तर मेहंदीमध्ये अंड टाकून घेतलेलं आहे, सगळं अंड मी यामध्ये टाकून घेतलं. आता हाताने किंवा चमच्याने तुम्ही छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं मिक्स करायचं आणि लगेच मेहंदी लावायला घ्यायची आहे केसांना. एक तास मी अगोदर भिजवत ठेवलेली होती. तर बघू शकता मेहंदीचा रंग खूपच मस्त आलेला आहे. आता यामध्ये अंड टाकून छान असं फेटून घ्यायचं आणि केसांना लगेच लावून घ्यायची आहे. एक ते दीड तास केसांना मेहंदी अशीच लावून ठेवायची. नंतर आपण केस धुणार आहोत आणि तुम्हाला नंतर दाखवते केस किती मस्त असे झालेले आहेत ते. तर चला आता मेहंदी ते कालवून झालेली आहेत. लगेच आता केस अगोदर शॅम्पूने धुवायचे आहेत आणि एकदम कडक असे वाळवायचे, त्यानंतर केसांना मेहंदी लावायची आहे. तर माझे केस अगोदर खूपच खराब झालेले होते, सुके रुके झालेले होते, एकदम असे ड्राय झाले होते. हे मेहंदी लावल्यामुळे केसांना एकदम पोषण मिळालेलं आहे. केस एकदम मस्त असे असे सिल्की झालेले आहेत आणि रंगसुद्धा छान आले. बघू शकता केसांचा पोत कसा झालेला असतो अगोदर. त्यानंतर मेहंदी लावल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे, खूप मस्त असे केस होतात. तर अशा पद्धतीची मेहंदी नक्की लावून बघा. चला तर केस सगळे आता छान असे आपण विंचरून घेऊयात. तर केस एकदम व्यवस्थित असे विंचरून घ्यायचे आहे, गुंता वगैरे ठेवायचं नाही, नाहीतर मेहंदीसुद्धा व्यवस्थित लावली जाणार नाही. सगळे केस आता छान असे विंचरून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीची मेहंदी एकदा लावून बघा आणि तुमचे केससुद्धा कसे होतात, रंगसुद्धा कसा येतो हे मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा.
तर घरगुती साहित्यामध्ये सगळं साहित्य आपल्या घरामध्येच अवेलेबल असतं. चला तर आता एक साईड मी आता पूर्णपणे विंचरून घेतलेली आहे. आता दुसऱ्याही साईडने मी विंचरून घेते. त्यानंतर अशा पद्धतीचे बट काढायचे आणि आपल्या मेहंदी लावायची आहे. जसे तुम्ही तुमच्या पद्धतीने लावताना त्या पद्धतीने मेहंदी लावून घ्या. स्वतःने स्वतःला मेहंदी लावून घ्यायची आहे. तर आता ड्रेसर वगैरे पडू शकतं, त्यामुळे तुम्ही टॉवेल वगैरे सुद्धा घेऊ शकता. चला तर आता अशा छोट्या छोट्या बट काढायच्या आणि सगळ्या बटांना अगोदर मुळापासून मेहंदी लावायला सुरुवात करायची आहे. म्हणजे मुळं एकदम व्यवस्थित असे होतात आणि मुळांना पोषण देखील भेटतं. तर बघू शकता सुरुवातीला केसांच्या मुळांनाच मेहंदी लावायची आहे. मुळापासूनच केस छान उगवतात आणि पोषणसुद्धा मुळापासूनच येतं. चला तर आता मी सगळ्या केसांना या पद्धतीने मेहंदी लावून घेणार आहे. तर जसे तुम्ही तुमच्या पद्धतीने मेहंदी लावताना त्या पद्धतीने मेहंदी लावून घ्यायची आहे. चला तर छोटे छोटे बट काढायच्या, मेहंदी लावायची आणि केसांचा रंगसुद्धा खूप मस्त येतो, केसांना भरपूर पोषण भेटतं. चला तर अगोदर छोट्या छोट्या बट काढायच्या, त्या बटांना आपला मेहंदी लावून घ्यायची आहे. तर मी सगळ्या केसांना याच पद्धतीने मेहंदी लावून घेणार आहे. तर तुम्ही एकदा लावून बघा, तुमच्या केसांना सुद्धा रंग खूप मस्त येतो. तीन चार महिने केसांना मेहंदी लावायची गरज पडणार नाही, एकदम पोषक असे केस केस तयार होणार आहेत. बघू शकता अगदी सुट्टे सुट्टे करायचे आणि सगळ्या केसांना मस्त अशी मुळापासून मेहंदी लावायची आहे. एका बटाला लावली की तो तिथेच असा लावून द्यायचा, वरती चिटकून द्यायचा आहे मेहंदीने. बघू शकता या पद्धतीने. तर केस एकदम सिल्की होतात, त्यामुळे लगेच सटकले जातात हातातून. चला तर मग आता मस्त इथे मी एका बटाला मेहंदी लावून घेतलेली आहे. तसंच इथे वरती गुंडाळून दिलेला आहे, त्याला थोडीशी मेहंदी लावायची म्हणजे तो चेपून बसेल आणि मी हातानेच लावत आहे. चला तर आता दुसराही बट याच पद्धतीने घेऊन आपण सगळ्या केसांना मस्त अशी मेहंदी लावून घेऊयात. तर स्वतःच्या हाताने सुद्धा मस्त मेहंदी लावता येते, कोणाची गरजसुद्धा पडत नाही आणि मुळापासून केस नवीन उगवायला सुद्धा मदत होते. खूप मस्त ही मेहंदी लावली जाते, बघू शकता अगदी सॉफ्ट असे केस होतात. तर मी सगळ्याच केसांना याच पद्धतीने आता मेहंदी लावून घेते आणि वरतीच अशा पद्धतीने दुमडून द्यायची आहे. थोडीशी मेहंदी लावायची म्हणजे कसे चेपून बसतात ते. चला तर सगळ्या केसांना आता याच पद्धतीने बट घेऊन छोटे छोटे बट घ्यायचे आणि मेहंदी लावून घ्यायची आहे. केसांचा पोत सुधारायचा असेल, केस सिल्की हवे असेल, चमकदार हवे असेल तर या पद्धतीने मेहंदी लावून तर बघा. चला सगळ्या केसांना मेहंदी लावून घेतली. अगदी दीड तास फक्त मेहंदी ठेवायची आहे केसांना, यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका आणि यापेक्षा जास्त कमी वेळसुद्धा ठेवू नका. चला तर पोषण देण्यासाठी केसांना जास्त वेळ मेहंदी ठेवायची म्हणजे दीड तास तरी मेहंदी केसांना लावून ठेवायची. आता मी असेच सुकून देणार आहे. आता याला कॅप वगैरे किंवा पिशवी काही घातलेलं नाही, केसांना असेच सुकू द्यायचे आहे नॅचरलपणे. चला तर आता दीड तासाने मी केस धुवून काढणार आहे. तर बघू शकता आता मी केस धुतलेले आहेत. आता तुम्हाला वाळवल्यानंतर दाखवते केस कसे झालेले आहेत. तर केस धुताना अजिबात शॅम्पू साबण कशाचाही वापर करायचा नाही, फक्त पाण्याने केस धुवायचे आहेत.
तर बघू शकता केस धुतले वाळवलेले आहेत आणि केसांचा कलर बघू शकता. बघू शकता केस किती मस्त असे सिल्की झालेले आहेत, अजिबात तुटत नाही केस. अशा पद्धतीची मेहंदी लावून बघा, खूप मस्त असे दाट केस तयार होतात. तर बघू शकता किती छान असे केस झालेले आहेत. मला तर खूप फरक जाणवतो अशा पद्धतीची मेहंदी लावल्यानंतर केसांना. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आज थोडा रंग आलेला आहे, उद्या भरपूर रंग येईल. सकाळी उठल्यावर बघा तुम्ही केस एकदम मस्त चकाकणार आहे, एकदम सिल्की होणार आहेत. तर अगदी सॉफ्ट असे केस झालेले आहेत, अजिबात गळत नाही, गळणंसुद्धा कमी झालेलं आहे. आणि एकदम असा केस जो पातळ असून एकदम जाड असा के एक केसच खूप असा ब्रॉड झालेला आहे, एकदम जाड झालेला आहे. तर केससुद्धा मस्त झाले, पोषण मस्त भेटतं केसांना, एकदम सिल्की होतात. अशा पद्धतीची मेहंदी एकदा लावून बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा आणि केस गळतीपासून नक्कीच तुम्ही केस वाचवू शकता. अगदी मस्त असे केस झालेले आहेत. कलर बघू शकता केसांचा किती छान आलेला आहे, एकदम सॉफ्ट सिल्की झालेले आहेत. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत.